jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदार यादीमधून प्रारूप मतदार यादी तयार करण्यात आली आहे. ही प्रारूप मतदार यादी बुधवार आठ ऑक्टोबरला प्रसिद्ध करण्यात आली असून त्यावरपर्यंत हरकती घेण्यासाठी मुदत होती. ती मुदत संपली असून तालुका निहाय दाखल हरकतींवर जिल्हाधिकारी सुनावणी घेऊन अठ्ठावीस ऑक्टोबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी निलेश घायवळ प्रकरणावरून आमदार राम शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्याला काल राम शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मला वाटतं आमदार रोहित पवारांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे, आधारहीन, खोटे आरोप आहेत. ज्यावेळेस त्यांनी पासपोर्ट दिल्याचा आरोप केला तेव्हा त्यांनी माजी मंत्री तानाजी सावंत, चंद्रकांत दादा पाटील यांचा उल्लेख केला, पासपोर्ट देण्यासाठी सपोर्ट केला म्हणून. मुळात निलेश घायवळला पासपोर्ट दोन हजार वीस साली मिळाला. मृत्यूलोकात जन्म घेतलेल्या प्रत्येकाला आपल्या कर्माचे भोग भोगावेच लागतात. त्यामुळे वाईट कर्म टाळून जीवनात सुख आणि शांती मिळवण्यासाठी शिवभक्तीचा मार्ग स्वीकारा, असं मोलाचं प्रतिपादन प्रसिद्ध कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांनी शिर्डीजवळील अस्तगाव पिंपरी निर्मळ शिवेवर सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी केलं. अहिल्यानगर तालुक्यातील वडाळी परिसरात युवकाला अडकवून गुप्तीचा धाक दाखवत दागिने आणि मोबाईल हिसकावून घेत रस्ता लूट करणाऱ्या टोळीला अखेर स्थानिक गुन्हे शाखेनं गजाआड केलंय. या कारवाईत तब्बल अकरा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सहा जणांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून तिघांना अटक केली आहे. अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी गेलेल्या पीडितेच्या एकटेपणाचा फायदा घेत तपासी पोलीस अंमलदारानेच व्हॉट्सअपवर प्रेमाचे संदेश आणि व्हिडिओ कॉल करत विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. विजय तबाजी आगलावे असं विनयभंग करणाऱ्या पोलिसाचं नाव असून त्याच्यावर अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वैद्यकीय तपासणीसाठी पुण्याकडे जात असताना अज्ञात वाहन धडकेत कार उलटून झालेल्या अपघातात सासरे आणि सुनेचा मृत्यू झाला, तर दोन लहान मुली गंभीर जखमी झाल्या आहेत. मृत दोघेही शेवगाव तालुक्यातील ठाकूर पिंपळगावचे रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मंगळवारी पहाटे निवडुंगे शिवारात हा अपघात झालाय.
नगर तालुक्यातील पिंपळगाव कवडा शिवारात सुपा पोलिसांनी कारवाई करत अकरा लाख वीस हजारांच्या तब्बल एकशे बारा किलो गांजा जप्त केलाय. या कारवाईत एक संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांनी पथकासोबत ही कारवाई केली आहे. गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनं खरीप पिकांचं नुकसान केलं. शेतकरी जे पदरात पडेल ते पाडून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र खरीप पिकानं शेतकऱ्यांचं कंबरडे मोडल्याचं पाहायला मिळतंय. सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची घोषणा केली असली तरी ती तटपुंजी ठरणार असल्याचं चित्र नेवासा तालुक्यात दिसतंय. शिक्षकांना न्यायालयीन आदेशानुसार थकीत वेतन देण्यात होत असलेल्या विलंबाविरोधात शिक्षक भरती संघटनेच्या वतीनं मंगळवारी पुणे इथं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. त्यात एक महिन्यात थकीत वेतन देण्याचं आश्वासन प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलंय. कोपरगावचा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना यंदा शेतकरी आणि कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलाय. कारखान्याच्या एकाहत्तराव्या गळीत हंगामाच्या बॉयलर अग्निप्रतिपण समारंभात चेअरमन आमदार आशुतोष काळे यांनी काही महत्त्वाच्या घोषणा केल्यात. शेतकऱ्यांना अंतिम हप्ता दीडशे रुपये प्रति टन खात्यात वर्ग रुपये तीन हजार शंभर ऊस दर सर्वांसाठी समान असणार आहे आणि कर्मचाऱ्यांनाही वीस टक्के बोनस म्हणजे सर्वांची दिवाळी गोड होणार आहे. काळे यांनी सांगितलंय की केवळ साखरेवर न राहता कारखाना आता उपपदार्थ निर्मितीकडे वळणार आहे. ए I, drip आणि सेन्सर तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतकऱ्यांनी कमी खर्चात अधिक उत्पादन घ्यावं असंही त्यांनी आवाहन केलंय. सहकारातून शेतकऱ्यांचा विकास आणि नवी तंत्रज्ञान दृष्टी यामुळे कोपरगावचा कर्मवीर साखर कारखाना पुन्हा एकदा आदर्श ठरला आहे.
मरगळ झटकली पाहिजे, थोडंसं कामाला लागलं पाहिजे. तर आता दिवाळी झाली, दिवाळीनंतर रुटीनप्रमाणे तुळशीचं लग्न होईल, इतर लग्न चालू होतील, या सगळ्या गोष्टी रुटीनप्रमाणे चालू राहणार आहे. आता खरीपाचे पिकं जेवढे हातात लागले असतील तेवढे लागले असतील. तर रबीची तयारी जेव्हा रानं सुकतील तर रबीची तयारी करावीच लागणार आहे. या सगळ्या रुटीनच्या गोष्टी करून सुद्धा आपल्याला या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने यश घेण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने पुन्हा एकदा करतो. परंतु कामगार अजून उपाशी, त्यांना फार अपेक्षा आहे आणि म्हणून कामगारांचं दिवाळी गोड करण्याचं काम आज या ठिकाणी त्याची घोषणा, किती टक्के बोनस, तर तो मागच्या वर्षाप्रमाणेच आपण देणार आहे, वीस टक्के बोनस. कशा मार्गे जायचं आहे आता कारखान्याचं काम तर आता पुढं पन्नास वर्ष परत कारखान्याकडे बघायचं काम नाही, फक्त मेंटेनन्स करायचं, त्या त्या सीझनला जे काही काम असेल ते करायचं आणि त्या पद्धतीने चालवायचं, बरोबर आहे ना?
आता याच्या पुढचा नुसतं साखरेवर अवलंबून न राहता आपण इतर बाय प्रॉडक्ट कसे करता येतील. स्पिरिट तर आपण करतोच आहे, स्पिरिटचा आपल्या कंट्री लिकरला मदत होतेच आहे, परंतु बाकीचे अजून प्रोडक्ट आहे का जे करण्यासारखे आहेत त्याचा आपण टप्प्याटप्प्याने विचार करून त्या त्यावेळेस आपण निर्णय घेऊ आणि ते काम आपण हाती घेऊ, जेणेकरून अतिरिक्त दर आपल्याला शेतकऱ्यांना कसा देता येईल हा सर्व प्रयत्न त्या बँकेमध्ये वर्ग करून कार्यक्षेत्रामध्ये आणि गेटकेन असं कुठलाही भेदभाव न ठेवता सरसकट एकतीसशे रुपये ऊसाचा दर आपण दिलेला आहे. आता कोणी काय दिलेलं आहे याच्यावर मी काय बोलणार नाही, कारण की आपली स्पर्धा कोणाशीच नाही, आपली स्पर्धा आपल्या स्वतःशी आहे. आपल्याला अजून चांगला दर कसा देता येईल, आपलं अजून उत्पन्न कसं वाढेल, आपल्याला अजून बचत कशी करता येईल याच्यावर सातत्याने आपण संचालक मंडळ असेल, पूर्ण आमचे अधिकारी वर्ग असेल, हे विचार करत असतात.
या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.